मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की जे आपण मागतो ते आपल्याला मिळायला पाहिजे. ज्याचीही इच्छा आपली असते तेच आपल्याला मिळावे अशा अपेक्षेत आपण असतो, अशी आपण इच्छा व्यक्त करत असतो. पण बऱ्याच इच्छा आपल्या पूर्ण होत नाही किंवा जे आपण मागतो ते आपल्याला मिळत नाही. तर अशावेळी काय करावे, कुठला उपाय करावा किंवा कुठली गोष्ट अशी आहे की जी आपण इच्छा व्यक्त करतो जसे आपल्याला वाटते तसे घडून येईल. मित्रांनो, यासाठी आपल्याकडे कल्पनाशक्ती आहे आणि निसर्गदत्त ही कल्पनाशक्ती आपल्याला मिळालेली आहे. या कल्पनाशक्तीचा वापर करून आपल्याला पाहिजे तसे आपण मिळवू शकतो. मित्रांनो, जशी आपण कल्पना करत असतो तशा गोष्टी घडत असतात. या कल्पना अस्तित्वात येतात. मित्रांनो, प्रयोग करून बघा. कल्पना करा की स्वतःला खूप थंडी वाटत आहे, आपण कुडकुडत आहोत आणि बरेचदा असा विचार करत जा. मित्रांनो, जेव्हाही आपण कल्पना करत जातो की मला थंडी वाटत आहे, मला थंडी वाटत आहे, मला खूप कुडकुडते आहे, असा जेव्हाही आपण विचार करत जातो तर शरीर तशीच धारणा करते, शरीर आपली तशीच प्रतिक्रिया उमटवते, तसेच रिस्पॉन्ड आपले शरीर करत असते. मित्रांनो, हे जेव्हाही आपण लक्षात घेतो की कल्पनेच्या आधाराने काय काय होऊ शकते, तेव्हा लक्षात येते की आपली कल्पना ही खूप उच्च कोटीची आहे. आपली कल्पनाशक्ती ही आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने निसर्गाने दिलेली आहे. जर त्याचा आपण वेळोवेळी वापर केला आणि आपल्याला काय अपेक्षित आहे असा जर त्यात विचार आपण करत गेलो तर नक्कीच तसेच घडण्यासाठी मदत मिळते किंवा तसेच घडून येते. मित्रांनो, अशाच पद्धतीने या कल्पनाशक्तीचा वापर करा, म्हणजे नक्कीच आपल्या जीवनामध्ये पाहिजे ते आपण मिळवू शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.